नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया जुनी पेन्शन खरंच कर्मचाऱ्यांना किती महत्त्वाची आहे, जाणून घ्या संक्षिप्त माहिती सदर व्हिडिओमधून. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जुनी पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना किती महत्त्वाची आहे याबाबत सदर संक्षिप्त माहिती विशद करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीमध्ये राज्यातच नव्हे तर देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजनांची मागणी करण्यात येत आहे. कर्मचारी योगदानाचा सर्वाधिक मोठा आर्थिक तोटा. राष्ट्रीय पेन्शन योजना असो की नवीन युनिफाईड पेन्शन योजना असो, त्यामध्ये कर्मचाऱ्यांचे दहा टक्के योगदान कायम ठेवण्यात आलेले आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. कारण जुनी पेन्शन योजनामध्ये दहा टक्के कर्मचारी योगदान नाही, म्हणजेच दहा टक्के कर्मचारी योगदानाची रक्कम निव-, निवृत्तीपर्यंत करोडो रुपये होते, जी रक्कम कर्मचाऱ्यांना मिळतच नाही. सदर रकमेपैकी कर्मचारी केवळ अत्यावश्यक बाबीकरताच केवळ चाळीस टक्के कर्मचारी योगदान काढण्याची तरतूद आहे, परंतु सदर रक्कम काढण्यासाठी अवघड प्रक्रियेतून सामोरे जावे लागते. जी पी एफ सुविधा. जुनी पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजनांची सुविधा आहे, ज्यामध्ये कर्मचारी आपल्या परीने विशिष्ट रक्कम दरमहा गुंतवू शकतो, ज्यावर इतर बँकेच्या मुदत ठेवपेक्षा अधिक व्याजदर दिला जातो. सदर रक्कम कर्मचाऱ्यांच्या विविध कार्यक्रम अत्यावश्यक बाबीकरता काढण्यासाठी सुविधा आहे, ज्याची प्रक्रिया देखील अत्यंत सोपी आहे. जुनी पेन्शनमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन. जुनी पेन्शन योजनामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी मिळत असणाऱ्या शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन दिली जाते. त्यावर चालू विद्यमान महागाई भत्ता देखील दिला जातो. यामुळे जुनी पेन्शन योजनामध्ये आर्थिक लाभ आर्थिक लाभ मिळतो. धन्यवाद.